नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Our babies got justice म्हणजे आमच्या मुलांना न्याय मिळाला असं म्हणत दिल्लीमधल्या कुत्रेप्रेमी लोकांनी आज आनंद व्यक्त केला. त्यांचं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टानं मागच्या अकरा तारखेला जो निर्णय दिला होता तो आज फिरवला आणि दिल्लीमधून मागच्या दहा बारा दिवसात जी काही हजार कुत्री गायब झाली होती ती सगळी परत दिल्लीच्या रस्त्यावर सोडायला लावली. एकीकडे कुत्र्यांच्या हल्ल्यामुळं सामान्य माणसांचं, लहान मुलांचं आयुष्य धोक्यात आलेलं असताना, रेबीज झालेली कितीतरी कुत्री चावल्यामुळे अनेक लोकांचा जीव जात असताना सुप्रीम कोर्टानं आपला दिलेला निर्णय कुत्र्यांच्यासाठी फिरवावा ही मोठी आश्चर्याची गोष्ट तर आहेच, पण सुप्रीम कोर्टानं नक्की काय कारण समोर ठेवून हा निर्णय घेतला असा प्रश्न आम्हाला पडलाय, कदाचित तो तुम्हाला देखील पडला असेल. कारण तुम्ही भारतातल्या कुठल्याही राज्यात, कुठल्याही शहरात, कुठल्याही गावात राहत जरी असला तरी भटक्या कुत्र्यांच्या, रस्त्यावरून फिरणाऱ्या कुत्र्यांची ही समस्या तुम्ही सहन केलेलीच असेल आणि ती सहन करण्याच्या पलीकडे गेलेलीच आहे. अशा वेळी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करायच्या अगोदरच सुप्रीम कोर्टानेच आपला निर्णय बदलला, ही आश्चर्याची घटना घडली. नक्की या प्रकरणामध्ये काय काय घडलं होतं आणि आता काय घडलंय, सुप्रीम कोर्टाला असं करायची वेळ का आली, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दरवर्षी फक्त दिल्लीमध्ये कुत्रे चावण्याच्या जवळजवळ दोन हजार घटना होतात. भारतातला आकडा काढला तर काही लाखात जाईल आणि लहान मुलांच्यावर कुत्रे हल्ली करतात. या सगळ्या गोष्टी होत असताना सुप्रीम कोर्टानं स्वतःहून या प्रश्नाकडे लक्ष देऊन अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक निकाल दिला होता, ज्यामध्ये कोर्टानं असं म्हटलं होतं की दिल्ली एन सी आर म्हणजे दिल्ली शहर आणि आजूबाजूची जी उपनगर आहेत या सगळ्या प्रदेशामध्ये असणाऱ्या सर्व भटक्या कुत्र्यांना पुढच्या काही आठवड्यात म्हणजे आठ आठवड्यात एकत्र आणून त्यांना शेल्टर होम्समध्ये म्हणजे त्यांच्यासाठी बनवले स्पेशल जागेमध्ये सोडण्यात यावं. रस्त्यावर कुत्र्यांचं फिरणं धोकादायक आहे असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलं होतं. असा निर्णय सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि आर महादेवन या दोघांनी दिला होता. या निर्णयाचं देशभरातल्या अनेक लोकांनी स्वागत केलं होतं. असं असलं तरी प्राण्यांसाठी काम करणाऱ्या काही संघटना, काही एन जी ओ आणि स्वतःला डॉग लवर्स म्हणणाऱ्या काही लोकांनी या निर्णयाला विरोध केला होता. त्यानंतर या सगळ्या संघटनांनी एकत्र येत सुप्रीम कोर्टामध्ये या निर्णयाच्या विरोधात फेरविचार याचिका दाखल केली होती. मागच्या अकरा दिवसामध्ये या प्रकरणावर मग सुप्रीम कोर्टाने फेरविचार केला आणि आज सुप्रीम कोर्टाने या फेरविचार याचिकेचा निकाल देताना आपण अगोदर दिलेला निकालच बदलून टाकला. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता, एन व्ही अंजारिया या तिघांनी आज निर्णय देताना दिल्लीमधल्या महापालिकांनी पकडलेल्या सर्व कुत्र्यांना सोडून द्यायला सांगितले. त्याचबरोबर काही इतर आदेश देखील दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचे आदेश काय आहेत आणि सुप्रीम कोर्टाला असं का करावं लागलं या गोष्टी आपण आता थोडक्यात पाहूया. सुप्रीम कोर्टानं महानगरपालिका प्रशासन आणि सरकार या संपूर्ण प्रकरणामध्ये या सर्वांनी उदासीनता दाखवलेली आहे असं म्हटलंय आणि एबीसी नियमांच्या अंमलबजावणीमध्ये ढिसाळपणा केलेला आहे असं देखील म्हटलंय. एबीसी नियम म्हणजे काय मी हे थोड्या वेळात तुम्हाला सांगतोच, पण त्या अगोदर सुप्रीम कोर्टानं काय सांगितलंय ते बघूया.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं की या सर्व कुत्र्यांना ते जिथून जिथून त्यांना उचललं होतं त्या त्या ठिकाणी त्या त्या गल्लीत नेऊन परत सोडण्यात यावं. त्याच्या अगोदर या कुत्र्यांचं स्टेरिलायझेशन आणि इम्युनायझेशन करावं, म्हणजे त्यांना बाकीचे इतर काही आजार वगैरे होणार नाहीत याची काळजी घ्यावी, त्यासाठी लसीकरण पूर्ण करावं आणि स्टेरिलायझेशन म्हणजे कुत्र्यांची पुढं संख्या वाढू नये म्हणून त्यांचं निबीजीकरण केलं जावं, म्हणजे थोडक्यात नसबंदी करावी. मग त्या नसबंदीचा रेशो किती असावा, काय असावा, किती कुत्र्यांची नसबंदी करावी, कशी त्यांची संख्या वाढावी, ह्या सगळ्या गोष्टी ए बी सी या कायद्यात सांगितलेल्या आहेत. याशिवाय ज्या कुत्र्यांना रेबीज या आजाराची लागण झालेली आहे अशा कुत्र्यांना बाहेर सोडू नये. जे अतिशय अग्रेसिव्ह झालेले कुत्रे आहेत, व्हायलंट आहेत, जे सहजपणे हल्ला करू शकतात, या अगोदर ज्यांनी हल्ला केलेला आहे अशा कुत्र्यांना देखील शेल्टर होम्समध्येच ठेवलं जावं, त्यांना बाहेर सोडू नये. याशिवाय कुत्र्यांना रस्त्यावर काही खायला घालायला देखील आता बंदी घातलेली आहे. त्यांच्यासाठी वेगळे फीडिंग झोन्स बनवले जाणार आहेत. रस्त्यावर कुत्र्यांना खायला घातल्यास तो कायद्याचं उल्लंघन ठरेल आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आता ह्या सगळ्या घटना घडण्यासाठी हे सगळे डॉग लवर्स, हे सगळे एन जी ओज सुप्रीम कोर्टमध्ये पोचले ते कुठल्या आधारावर? सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाला विरोध करण्यासाठी त्यांनी कशाचा आधार घेतला ते पाहूया. आणि तो सगळ्यात मोठा आधार म्हणजे ॲनिमल बर्थ कंट्रोल ॲक्ट दोन हजार तेवीस म्हणजे ए बी सी. या कायद्यानुसार प्राण्यांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी किंवा त्यांची नसबंदी किंवा इतर काही गोष्टी करण्यासाठी काही प्रोसेस दिलेल्या आहेत, काही पद्धती सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीनं भटक्या कुत्र्यांना अमानवीय पद्धतीनं, आता आपल्याकडे हाच एक शब्द आहे, अमानवीय स्वरूपाची वागणूक देता येणार नाही. कुत्र्यांची संख्या कमी करण्यासाठी त्यांना अशा प्रकारे उचलून बाहेर काढता येणार नाही. त्या ठिकाणी देखील त्यांची दुर्दशा होऊ शकते, म्हणजे शेल्टर होम्समध्ये. त्यामुळे ॲनिमल बर्थ कंट्रोल कायद्यातल्या नियमाप्रमाणे सरकारने कुत्र्यांची संख्या कमी करण्यासाठी योग्य पद्धतीने प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी अशा प्रकारे त्यांना उचलून त्यांची संख्या कमी करू नये असं या सर्व डॉग लवर्सचं म्हणणं होतं. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं देखील हे मान्य केलं आणि कायद्याची वैधता अबाधित राखत कुत्र्यांना रस्त्यावर फिरू द्यायला मुभा दिली. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय खरं तर धक्कादायक आहे. याच्यामध्ये पुढं काय करता येऊ शकतं याचा आपण थोडा विचार करूया. पण अगोदर मला हा प्रश्न पडतो की कुत्र्यांच्या रस्त्यावर भटकण्यामुळे होणारे अपघात दिवसागणिक वाढत आहेत. लहान मुलांच्यावर आणि रस्त्यावर फिरणारे अनेक लोकांच्यावर कुत्री हल्ला करत आहेत. कुत्र्यांना रेबीजची लागण झालेली असल्यामुळे अनेक लोकांचा जीव गेलेल्या घटना आपण मागच्या काही दिवसात बघितलेल्या आहेत. हे सगळं घडत असताना हे सगळे डॉग लवर्स रस्त्यावर भटकणाऱ्या कुत्र्यांचं समर्थन कोणत्या गोष्टीच्या आधारावर करतात हेच मला समजत नाही. परदेशामध्ये अशा प्रकारे जे डॉग लवर्स असतात ते कुत्री स्वतः पाळतात, स्वतःच्या घरात ते ठेवतात आणि त्यांची काळजी आपल्या घरातल्या एका सदस्याप्रमाणे घेतात. जे करायला काहीच हरकत नाही, तो प्रत्येकाचा स्वतःचा निर्णय आहे आणि एखाद्याचं कुत्र्यावर, एखाद्याचं मांजरावर प्रेम असू शकतं, ते आपल्या घरात प्राणी पाळू शकतात, जो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे असं आम्ही मानतो. पण जी कुत्री रस्त्यावर फिरतात ती समाजाचं नुकसान करतात, ती अनेक लोकांना त्रास देतात, अनेक लोकांचा जीव त्यामुळे जातोय. हे सगळं होत असताना, अनेक अपघात होत असताना या गोष्टींना अडवण्याचं कारण काय हे मला समजत नाही. दुसरी गोष्ट, नगरपालिका, महानगरपालिका किंवा सरकार या गोष्टींवर वॉर फुटिंगवर काम का करत नाही? ॲनिमल बर्थ कंट्रोल ॲक्ट दोन हजार तेवीस असा कायदा आहे हे आम्हाला देखील आत्ताच समजलं. या कायद्याचा वापर करून कुत्र्यांचं स्टेरिलायझेशन, नसबंदी हे महानगरपालिका किंवा नगरपालिका का करत नाहीत हे देखील आम्हाला समजत नाही. किंवा अशा प्रकारे जर त्यांनी केलं, त्यांनी आपलं काम योग्य केलं तर रस्त्याच्या कोपऱ्यावर दहा दहा पंधरा पंधरा जी कुत्री दिसतात ती दिसायची बंद होतील आणि लोकांचं जीवन थोडंसं तरी सुसह्य होईल. ॲनिमल बर्थ कंट्रोल कायदा दोन हजार तेवीसची चौकट असल्यामुळे सुप्रीम कोर्टाला आपण दिलेला निर्णय मागं घ्यावा लागला असं या निकालाकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळं सरकारनं जो कायदा केला आहे त्या कायद्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट जाऊ शकणार नाही. सुप्रीम कोर्टाला कायद्याच्या चौकटीत उत्तर द्यावं लागतं, म्हणून सुप्रीम कोर्टाला आपला निर्णय मागं घ्यायला लागला. तो कायदा दुरुस्त करून सरकारनं यामध्ये काहीतरी बदल करायला हवा. म्हणजे रस्त्यावर फिरणाऱ्या या कुत्र्यांसाठी अशा पद्धतीनं उचलण्यासाठी व्यवस्था करावी लागेल तर ती कायद्यात करावी लागेल. एकदा ती त्या कायद्यामध्ये झाली तर सुप्रीम कोर्ट देखील त्या कायद्याची वैधता ठरवून अशा प्रकारे कुत्री उचलता येतील. कारण जोपर्यंत कायदा वेगळ्या दिशेला जातोय तेव्हा सुप्रीम कोर्टाचं म्हणणं वेगळ्या दिशेला जातंय असं दिसायला लागेल आणि पुन्हा एकदा हे सगळे एन जी ओज कोर्टामध्ये पोचतील आणि कोर्टाला तो आपला निर्णय हाणून पाडावा लागेल. त्यामुळं इथं आता सरकारची बारी आहे. सरकारनं हा निर्णय घ्यायचा आहे की सरकारला या कुत्र्यांना खरोखर रस्त्यावर फिरून द्यायचं आहे की त्यांच्याबद्दल काही वेगळा विचार सरकार करणार आहे. त्यामुळे सरकार पुढं आलं तर हा प्रश्न पुन्हा एकदा सोडवू शकतो. आता आम्हाला तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, अशा रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांचा त्रास तुम्हाला कधी झालाय का? मग कुत्रं चावल्यामुळे असेल किंवा गाड्यांचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीमुळे असेल, तुम्हाला किती लोकांना या गोष्टीचा फटका बसलाय किंवा किती लोकांना भटक्या कुत्र्यांच्यामुळे अनेक गोष्टी सहन कराव्या लागल्या असतील. आपल्याला जे वाटतं ते आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा. या प्रतिक्रियांच्यामुळं सरकारला जाग येईल, सरकारपर्यंत हा आवाज पोचेल, सरकारला कळेल की आपल्याला या विषयावर काहीतरी केलं पाहिजे. खरं तर दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टानं अकरा तारखेला जो निकाल दिला होता तो संपूर्ण देशभर लागू होईल अशी अपेक्षा लोकांची होती. इथं तर झालं उलटंच, सुप्रीम कोर्टानंच आपला निर्णय मागं घेतला. त्यामुळं यामध्ये आता सरकारनं पुढे येऊन कायद्यामध्ये बदल करायला हवा किंवा नवीन कायदा करून कुत्र्यांच्यावर किंवा इतर प्राण्यांच्यावर देखील काहीतरी बंदी घालायला हवी. अशाच पद्धतीचा कबुतरांचा प्रश्न सध्या मुंबईमध्ये अतिशय ताजा आहे. या सगळ्या गोष्टींच्याकडं एका वेगळ्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. त्याशिवाय आता सध्या पर्याय नाही, कारण या प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.